माझ्या परिवाराकडून, YouTube family, Facebook family, Instagram family सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला आणि गोड बोलत राहा. चला या फटाफट लाईव्हला. सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये आले तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या फटाफट लाईव्हला. माझा आवाज कसा आवडतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात, कोणत्या स्वरूपामध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला कमेंटचा रिप्लाय the जरूर दिला जाईल. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय मला ते कमेंट करून नक्की सांगा. या फटाफट लाईव्हमध्ये माझे जे खास फॉलोअर्स आहे त्यांच्यासाठी खास लाईव्हला आलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर या फटाफट लाईव्हला आज थोडासा वेळ काढून आलेलो आहे लाईव्हमध्ये. या तुम्ही बी फटाफट लाईव्हला आले तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक तिन्ही प्लॅटफॉर्मवर आपले व्हिडिओ आहेत आणि आपला सपोर्ट असाच असू द्या शेवटपर्यंत. आपलं ध्येय एकच आहे, जोपर्यंत आपलं ध्येय गाठत नाही तोपर्यंत आपण हार मानत नाही. या मित्र लाईव्हला फटाफट फटाफट माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणखीन मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, चांगल्यातले चांगल्यातले व्हिडिओ बनवत बनवत आहे. तुमचे व्हिडिओ माझ्यापर्यंत आले तर मी त्यांनाही लाईक करतो आणि सबस्क्राईब बी करत असतो. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या फटाफट लाईव्हला. आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या माझ्या परिवाराकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या लाईव्हला आलेलो मी थोड्या वेळेस. जे जे लाईव्हला आले बघताय या जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. माझ्याकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. या लाईव्हला फटाफट लाईक करा, चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. या फटाफट लाईव्हमध्ये जुडा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लाईव्हला आले तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट नक्की जरूर करा मित्र हो, जास्तीत जास्त. कुठून व्हिडिओ बघत आहे तुम्ही, तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. तेरी यादों की चादर ओढ़े हर रात गुजर जाती है, तेरी तस्वीर के सहारे हर रात गुजर जाती है. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. माझी YouTube family family Facebook family, या लाईव्हमध्ये सगळे या लाईव्हला फटाफट फटाफट मित्र हो. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. असा सपोर्ट असू द्या तुमचा. तेरी तस्वीर के सहारे हर रात गुजर जाती है. अच्छा, या मित्र फटाफट लाईव्हला. माझा आवाज तुम्हाला कसा आवडतो? एकदम कडक आहे का, का नरम आहे, का गोड आहे, हे नक्की सांगा. दुनिया में आए हो तो कुछ काम कर लो, थोड़ा सा जियो थोड़ा थोड़ा मर लो. काम तो करना पड़ेगा दोस्तों, काम करेंगे तभी कुछ खाएंगे बनाएंगे.
तेरी तस्वीर के सहारे हर रात गुजर जाती है. टेंशन ही टेंशन है दोस्तों लाइफ में. टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का, चाहे कुछ भी हो. एक याद के सहारे जिंदगी गुजार देंगे, एक याद के सहारे जिंदगी गुजार देंगे. मेरे साई कहते हैं दोस्तों, सब्र रख, सब्र का फल मीठा ही होता है. बोलो ओम साई राम. आइए लाइव में जुड़े मेरे दोस्तों, मेरे मित्र परिवार, आइए ज़्यादा से ज़्यादा लाइव में जुड़े. लाइव में आए हो तो लाइव लाइव को लाइक करें, चैनल पे आए हो तो चैनल को सबस्क्राईब करें. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. कुठून कुठून बघत आहे? मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलतोय. लाईव्ह आहे आत्ता सध्याला. या फटाफट लाईव्हला. चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि गोड राहा असेच. माझ्या मनात साई, माझ्या ध्यानात साई, माझ्या मनात साई, माझ्या ध्यानात साई. तर जय महाराष्ट्र पब्लिक. या लाईव्हला जास्तीत जास्त. आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज तोंड गोड करण्याचा दिवस आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. किती कडू असला दिवस तरी आज गोड तोंड करून सुरुवात चांगली करावी लागते. काही चुकत असलं बोलण्यामध्ये तर क्षमा असावी.
माणूस हा चुकीचा पुतळा आहे. तर या मित्र जास्तीत जास्त लाईव्हला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपला सपोर्ट असाच असू द्या. आपल्याकडे एवढा वेळ नसतो मित्र हो, माझे महाराष्ट्राची पब्लिक, आपण एक साधे माणसं आहोत. ज्या वेळेमध्ये आपल्याला वेळ भेटतो त्या वेळेमध्ये आपण व्हिडिओ बनवतो. आपलं जे काम आहे रोजचं दैनंदिन जीवनामधलं ते काम करून आपल्या वेळेत वेळ थोडंसं आपलं मनोरंजन करत असतो. आपला असा सपोर्ट राहिला तर नक्कीच यश गाठण्याचा मी प्रयत्न करेल. असा सपोर्ट असू द्या. तुमच्या सपोर्टमुळं इथपर्यंत आलो आहे, इथून मी पुढं आपल्या सपोर्टमुळं मी पुढे जाणार. मी तुमचे सगळ्यांचे व्हिडिओ बघत असतो, लाईक करत असतो, कमेंट बी करत असतो. चॅनल मला आवडलं तर मी चॅनल सबस्क्राईब बी करतो. जे शिकण्यासारखं आहे ते शिकवून घेतो असतो. मला जे शिकवायचं आहे ते बी मी शिकत असतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. मी आपला लाडका PRAMOD JIRE पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि गोड राहा. कमेंट करा फटाफट, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात. इथून पुढेही मी जास्तीत जास्त चांगले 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 व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. माझी ॲक्टिंग कशी वाटते तुम्हाला, माझं बोलण्याचं कसं वाटतं तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सपोर्ट केलं तर मी पुढचे काही प्रयत्न करू शकत आहे. तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या सपोर्टचे व्यतिरिक्त काहीच नाही. माझ्या मित्र मित्रपरिवार सगळे तुम्हीच आहात, माझी फॅमिली तुम्हीच आहात. जोपर्यंत मोठ्यांचा आशीर्वाद भेटत नाही तोपर्यंत लहान काहीच करू शकत नाही. आपल्या आशीर्वादाची खूप गरज आहे, आपल्या सपोर्टची खूप गरज आहे. असंच प्रेम असू द्या.
लाईव्हला आले तर लाईव्हला जास्तीत जास्त लाईक करा. या फटाफट लाईव्हला सगळेजण जुडा. कमेंट नक्कीच करा मित्र हो, जास्तीत जास्त कमेंटचा रिप्लाय तुम्हाला जरूर दिला जाईल. कमेंट जास्तीत जास्त करा. व्हिडिओमध्ये आला लाईव्हला तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर आला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपला सपोर्ट महत्त्वाचा आहे, आपल्या सपोर्टच्या विना काहीच नाही.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. नाद नाही करायचा. जय जय श्रीराम. ओम साईराम. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या ध्यानात साई, माझ्या मनात साई, माझ्या ध्यानात साई, माझ्या मनात साई, साई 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 साई. या मित्र फटाफट लाईव्हला या, जास्तीत जास्त लाईव्हला या, लाईव्हला जुडा. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. पुन्हा एकदा लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर आला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. आणि व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. आपला लाडका PRAMOD JIRE असा सपोर्ट असू द्या महाराष्ट्राची पब्लिक. चला आशा करतो आता मग धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या. पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. धन्यवाद. येतो मग नंतर लाईव्हला. चला.